मागच्या काही वर्षापासून आपल्या आयुष्यातील प्रत्येक चांगला क्षण आपण सेलिब्रेट करतोय. संधी मिळेल तिथे सेलिब्रेशन होत आहे. पण तुमचा विश्वास बसणार नाही, एका तमिळ अभिनेत्रीने चक्क तिचा divorce सेलिब्रेट केलाय. होय, ज्या वेळेस तिला कळलं की तिच्या पतीपासून ती आता वेगळी होत आहे, तिचा आनंद गगनात मावत नव्हता. म्हणून लगेच तिने सेलिब्रेशन सुद्धा केलं. त्याचं झालं असं की लग्नानंतर काही काळातच तिच्या वैवाहिक जीवनात अडचणी सुरू झाल्या. टीव्ही मालिका मुल्लुम मलारुममधून शालिनी प्रसिद्ध झाली. दोन हजार वीस मध्ये तिने लग्न केलं आणि लग्नानंतर काही काळातच तिच्या वैवाहिक जीवनात अडचणी सुरू झाल्या. शालिनीने पतीवर मानसिक आणि शारीरिक शोषणाचे आरोप केले आणि अखेर घटस्फोटचा निर्णय घेतला. तिने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं, divorce photoshoot चा फोटो टाकून वाईट नातं तोडणं चुकीचं नाही. तुम्ही आनंदी राहण्यास पात्र आहात. घटस्फोट म्हणजे अपयश नाही, ती एक नवीन सुरुवात आहे. हे मी माझ्यासारख्या सर्व धाडसी महिलांसाठी करत आहे. कोणी तिचं समर्थन केलं तर काहींनी खिल्ली उडवली, पण शालिनीने खंबीरपणे आपली भूमिका मांडली. घटस्फोट म्हणजे अपयश नाही, तो स्वतःसाठी घेतलेला एक सशक्त निर्णय असू शकतो, हेही तिनं सांगितलं.